आज आपण बनवणार आहे आंब्याचं लोणचं. तर त्यासाठी मी आंबा घेतले ते. आंबा घेताना झाडाला पाडाचा आंबा घ्यायचा. पाडाचा म्हणजे त्या झाडाचा आंबा झाडावर एखादा तरी पिकलेला असावा असा आंबा घ्यायचा. आणि आंबा असा कडक घ्यायचा, अजिबात दबला नाही पाहिजे. आंबट आंबा घ्यायचा घेताना त्याचं लोणचं चांगलं होतं. तर सगळ्यात पहिलं स्वच्छ धुवून घ्यायचा. आंबा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एकदम कोरडा करून घ्यायचा. आणि पाणी बघा आंब्याचं एवढं घाण निघले. आणि भांडी घेताना लोणच्याला स्वच्छ भांडी घ्यायची. पाडाचा आंबा आहे, कोळी एकदम कडक झालेले, कट करत नाही तर मी त्याला काहीतरी घेते. आंबा बघा आतनं थोडासा पिवळसर झालाय, असाच आंबा घ्यायचा आपल्याला. आता पाहिजे तसं आपल्याला ह्याच्या फोडी करून घ्यायच्या. तर आपल्या फोडी करून झाल्यात अशा. आणि कलरला कसा दिसतोय बघा. एक आंबा आपल्याला जास्त पिवळा निघाला, कडक आहे पण जास्त पिवळा निघाला, तर ही घ्यायचा नाही, असाच घ्यायचा, थोडासा पिवळसर. तर आंब्यामधल्या अशा कोया काढून टाकायच्या आणि त्याच्या आतमध्ये एक कवच असतं ते पण काढून टाकायचं. कढई ठेवली, आता मसाला फक्त गरम करून घ्यायच्यात, भाजायचं नाही, फक्त गरम करायच्यात आपल्याला. सगळ्यात पहिले मी मीठ गरम करते. मिठाचा चांगला चटका बसतोय आपल्या हाताला, तर मी काढून घेते. गरम गरम लगेच आपल्याला फोडींवर नाही वाटायचं, मी एका ताटात काढून घेते. आता मोहरीची डाळ, डाळ पण आपली चांगली भाजली. बारीक गॅसवरती एक मिनिटभर चांगली भाजायची. इकडे आपण घेतले थोडंसं एक चमच्याभर काळं मिरं आणि एक चमच्याभर लवंग, ते पण चांगलं गरम करून घ्यायचं. एक चमच्याभर मेथीदाणे, मेथीदाणे पण करपू द्यायचे नाहीत, व्यवस्थित भाजले की काढून घ्यायचे. एक मोठे दोन चमचे जिरं आणि मोठे दोन चमचे बडीशेप. बडीशेपमुळे आपल्या लोणच्याला चांगली चव येते. हे चांगलं भाजून घ्यायचे तडतड उडेपर्यंत. शेवटी आपण कारळ घेतले एक मोठा अर्धा चमचा. गॅस बंद केलाय, गरम तव्यात ठे भांड्यात आपल्या ठेवायचं कढईत, फक्त फक्त गरम होईपर्यंत ठेवायचं. तर हिंगाचं खडं घेतलेत मी, हिंगाचे खडं बारीक करून घ्यायचे. मेथीदाणे, लवंग आणि काळं मिरं आपण कुटायला घेऊ. त्याच्याबरोबर जिरा आणि बडीशेप, त्याच्याबरोबर थोडीशी मोहरीची डाळ पण घ्यायची. मोहरीची डाळ मी शंभर ग्रॅम घेतलेले, एक वाटी एवढी. असं बारीक करून घेतलंय आपण. सगळ्यात पहिलं आता फोडींमध्ये आपण मीठ घालू. मोठं तीन चमचे मीठ आहे. कुई आतले कुई काढून एक किलो आपली कैरी, दोन चमचे हळद घालू आणि आधी ही मिसळून घेऊ.
हिंग घालून घेऊ. सगळ्या मसाल्याच्या आधी हिंग टाकला म्हणजे सगळ्या फोडींना लागतो आणि आपलं लोणचं टिकतं जास्त दिवस, खराब होत नाही. साठवणीच्या पदार्थामध्ये हिंग वापरायचाच, जरूर वापरायचा. हिंग बुरशीनाशक असल्यामुळे ती साठवणीच्या पदार्थामध्ये आलाच पाहिजे. आता आपलं सगळं मीठ, हळद आणि हिंग चोळून झालंय, त्याला लावून झालंय. तर हे सगळं कुटल्याला मसाला भरडा भरडा कुटलाय ते टाकून घेऊ. त्याच्याबरोबर कारळ एक टाकून घेऊ अर्धा चमचा मोठा, आणि राहिलेली मोहरीची डाळ. परत एकदा सगळं मिसळून घेऊ. तर आपलं लोणचं तयार झाले बिना तेलाचं. तर आता फोडींवाला म मसाला कमी दिसतोय बघा, नुसता फोडी असल्यासारख्या वाटते आणि मसाला सगळा खाली असा शिल्लक राहतोय. तर हेच मुरायला लागल्यावर हा मसाला सगळा फोडींला लागतो. ह्याला रोज काय करायचं, स्वच्छ चमच्याने सकाळ संध्याकाळ दोन टाइम त्याला हलवायचं, कारण आपण तेल घालत नाही त्याच्यामुळं ही नाही हलवलं त्याला तर ती खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे दिवसातनं दोनदा तरी ते हलवायचं मुरेपर्यंत, आणि एकदा मुरलं की मग त्याला हलवायची गरज नाही. स्वच्छ भरणीत भरून ठेवायचं, डेऱ्यात भरून ठेवा, चिनी मातीच्या भरणीत, काचेच्या भरणीत, प्लास्टिकच्या भरणीत सुद्धा ज्याच्याकडे नाही त्यांनी ठेवलं तरी चालतंय, काय अडचण नाही, फक्त स्वच्छ असावे. तर तुम्हाला ही लोणचं कसं वाटलं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.